Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजीच्या विकासात बिल्डर्स असोसिएशन व क्रेडाईचा मोलाचा वाटा, आयुक्त पल्लवी पाटील. इचलकरंजी शहराच्या सर्वांगीण विकासात बिल्डर्स असोसिएशन व क्रेडाई इचलकरंजी यांचा मोलाचा वाटा आहे. शहराचे वेगळेपण आणि सुंदरता जोपासण्यासह हरित इचलकरंजी व रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या कामात महापालिका आवश्यक ते सहकार्य करेल, अशी ग्वाही आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी दिली. जागतिक अभियंता दिनाचे औचित्य साधत बिल्डर्स असोसिएशन ऑफ इचलकरंजी, क्रेडाई इचलकरंजी आणि अल्ट्राटेक सिमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने
बांधकाम क्षेत्रात कार्यरत शासकीय व निमशासकीय गुणवंत अभियंता, इंजिनियर यांच्या गौरव सोहळ्यात आयुक्त पाटील बोलत होत्या. यावेळी अभियंता संदेश कुळवमोडे, रामप्रसाद पाटील, डॉक्टर बाजीराव कांबळे, प्रशांत भोसले आणि अभियंता शाहीन बिजाली या अभियंत्यांचा शाल, श्रीफळ व गौरवचिन्ह देऊन आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
आयुक्त पल्लवी पाटील यांनी या उपक्रमाचे कौतुक करताना क्रेडाई बिल्डर्स असोसिएशन व अल्ट्राटेक सिमेंट यांच्या वतीने इचलकरंजी शहर ग्रीन सिटी करण्यासाठी शहरवासियांना घरफाळा व पाणीपट्टीत काही सवलत देता येईल का, या मागणीचा महापालिका प्रशासन सकारात्मक विचार करेल. क्रेडाई व बिल्डर्स असोसिएशन यांच्या शहराच्या विकासात योगदान असून त्यांच्या प्रत्येक चांगल्या कामात महापालिका सहकार्य करेल, अशी ग्वाही दिली. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचे पूजन इंजिनियर रमेश मर्दा आणि राजेंद्र खंडेराजुरी यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत बिल्डर्स असोसिएशन इचलकरंजीचे अध्यक्ष फैयाज गैबान यांनी केले. प्रास्ताविकात अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर नितीन धूत यांनी पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा परिचय झन देताना बिल्डर्स असोसिएशन आणि क्रेडाई इचलकरंजीच्या कार्याचा विस्तृत आढावा घेतला. अल्ट्राटेक सिमेंटचे रिजनल टेक्निकल हेड शीतल शिंदखेडे यांनी घर बांधणीसाठी उपयुक्त अल्ट्राटेक सिमेंटच्या विविध उत्पादनाची विस्तृत माहिती देत अल्ट्राटेक सिमेंटच्या वतीने पंधराशे फुटापासून पुढे सर्वच घरांसाठी I G B S प्रमाणपत्र दिले जाईल. इचलकरंजी शहर हरित आणि रेन वॉटर हार्वेस्टिंगने परिपूर्ण होण्याची संकल्पना पूर्णत्वास नेण्यास अल्ट्राटेक सिमेंट संपूर्ण सहकार्य करेल, असे सांगितले. क्रेडाई इचलकरंजीचे अध्यक्ष रणजित लायकर यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर शाह यांनी केले. या प्रसंगी अल्ट्राटेक सिमेंटचे टेरिटरी सेल्स हेड अविनाश जेऊरकर, राजू पाटील, राजेंद्र शिंत्रे, शीतल काजवे, पुंडलिक जाधव, प्रितेश शहा तसेच क्रेडाई आणि बिल्डर्स असोसिएशनच्या मेंबर्ससह एकशे पन्नास पेक्षा अधिक उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
बिल्डर असोसिएशनचे खूप आभार की तुम्ही मला या कार्यक्रमाला आणि ज्यांनी इंजिनियर्स काय असतात हे जगाला दाखवून दिलं. आणि माझं सद्भाग्य हे आहे की ज्या विश्वेश्वरय्यांचं आपण नाव घेतो त्यांनी एक शहर वसवलं आणि त्या शहरामध्ये मला काम करण्याची एके ठिकाणी संधी मिळाली. शहर काय असावं, रस्ते काय असावेत, तत्कालीन त्यावेळेला ते रस्ते साधारण तीस पस्तीस मीटरचे रस्ते, अशा त्यावेळेचं नियोजन असणारे रस्ते जर एखाद्या शहरात तयार होत असतील तर आज आपण आपण सगळे इंजिनियर आहात. माझ्यापेक्षा टेक्निकली खूप साऊंड आणि खूप टेक्नोसेवी असे तुम्ही सगळे लोक आहात. एखादी गोष्ट सुंदर चांगली बनवणं यासाठी फक्त इंजिनियरचं डोकं असावं लागतं याच्यावर आहे. आणि माझे दोन सहकाऱ्यांनाही आज आपण इथं आदर करत असते. इव्हन आमचा शून्यातून निर्माण करत असताना तिला एक वेगळा सुद्धा तिचा तितका चांगला उपयोग व्हावा याचा विचार वेगळं, पण इथं हे सगळं एकत्र बाइंडिंग मिक्सचर आहे आणि हे सगळं फक्त मिक्सचर नाही, त्याचा खूप सुरेख असा पर्टिक्युलर व्यक्ती कुठलीही गोष्ट घडवू शकत नाही, पण प्रत्येक कंगोरे असणाऱ्या ज्या
विनंती केली की आम्हाला कुठेतरी असे सर्टिफिकेशन्स मिळाले तर प्रॉपर्टी टॅक्समध्ये कुठे ना कुठेतरी त्याची सूट मिळावी. आणि एक विनंती आहे आपणास की रेन वॉटर हार्वेस्टिंग.
निमित्त आज आमचा सत्कार ठेवला, त्यातून मी आपल्या सर्वांचा खूप ऋणी आहे की पाणी किंवा मगाशी आपण प्रेझेंटेशनमध्ये पण पडलो की जिथं पाणी असेल तिथं डेव्हलपमेंट वाढते. नक्कीच सर, पाठीमागून इथे.
या अभियंता दिनाचे औचित्य साधून आज आपण इथे सर्वजण जमलो आहोत. त्यानिमित्त आपणा सर्वांना अभियंता दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पाहुणे इचलकरंजी महानगरपालिकेचे माननीय आयुक्त पाटील मॅडम.
जे कन्सेप्ट आता राबवणार आहे, पण आता आतापर्यंत एक सुद्धा झालेलं नाही आहे इचलकरंजीत. आशा करतो की लवकरात लवकर ते प्रोजेक्ट्स माझ्याकडे येतील आणि त्यामध्ये जे ॲक्रिडेशनच्या संदर्भात जे आहे.